नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे मित्रांनो? मागील आठवड्यामध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालं होतं, विशेषतः कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं. मित्रांनो, अशातच आता शेतकरी हा पुन्हा संकटात सापडून आला होता. त्यामुळे शेतकरी संघटना आणि शेतकरी वर्ग हा आता मंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करायला तयार झाला होता. परंतु अशातच आता राज्याचे कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांशी आणि शेतकरी संघटनांशी चर्चा केली, त्यांना आश्वासन दिलं की तुम्हाला नुकसान भरपाईचे पैसे आम्ही लवकरच देऊ. त्यामुळे आता हे आंदोलन स्थगित देखील करण्यात आलं. परंतु आता हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होणार आहेत, किती रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी घेऊन येत असतो. तर चला ही सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी बागलाण तालुका शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. 15 दिवसांपूर्वी शेतकरी संघटनेने कृषी मंत्र्यांना निवेदन देत स्वस्त दरात कांदा विक्रीचा प्रश्न उपस्थित केला होता. तसेच मंत्र्यांच्या कार्यालयासमोर कांदा ओतून आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला होता. कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांशी केली चर्चा. या अनुषंगाने आमदार कोकाटे यांनी बागलाण शासकीय विश्रामगृहावर शेतकरी संघटनेशी चर्चा केल्याने संघटनेने आगामी आंदोलन तूर्त स्थगित करण्याचा निर्णय घेतल्याचे सांगितले. शेतकऱ्यांच्या एकूण 4 मागण्या आहेत. मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतमालाचे तातडीने पंचनामे करून मदत जाहीर करावी. 3 महिन्यांपासून स्वस्त दरात कांदा विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 3000 रुपये भावांतर योजनेद्वारे द्यावेत. 1 जूनपासून सरकारने 3000 रुपये प्रति क्विंटल दराने कांदा खरेदी सुरू करावी आणि कांदा निर्यात वाढवण्यासाठी निर्यातदारांना वाहतूक अनुदान द्यावे. या 4 मागण्या शेतकरी संघटनेने मांडल्या आहेत. यावर भावांतर योजनेसाठी सरकारकडे मागणी करणार असल्याचे नामदार कोकाटे यांनी सांगितले. तसेच कांद्याचे पंचनामे तातडीने करून नुकसान भरपाई देण्याचे निर्देश बागलाण तालुक्यातील अधिकाऱ्यांना दिले. इतर मागण्यांवरही सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन त्यांनी दिल्यामुळे शेतकरी संघटनेने कांदा ओतण्याचे आंदोलन तूर्त स्थगित केले आहे. मात्र मागण्या लवकर पूर्ण न झाल्यास पुढील दिशा ठरवली जाईल असे संघटनेने यावेळी स्पष्ट केले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल, तुमचं किती प्रमाणात नुकसान झालं, तुम्हाला या नुकसान भरपाईचे पैसे मिळाले पाहिजेत का, तुम्ही कोणकोणत्या तालुक्यातील शेतकरी आहात, कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मुख्यमंत्र्यांनी जे आश्वासन दिलं ते तुम्हाला पटलं का, किंवा मुख्यमंत्री जे कृषीमंत्री आहेत ते आता या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणार का, असा तुम्हाला विश्वास जरी असेल तरी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच थांबू, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.